चला तर बनवूयात आज भट्टीत मिळतात तसे कुरकुरीत शेंगदाणे घरच्या घरी, एकदम कमी साहित्यामध्ये किंवा खूप जास्त पसारा न करता अगदी बाहेर विकत मिळतात तसे कुरकुरीत शेंगदाणे बनवूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शेंगदाणे बनवणार आहोत, भट्टीत मिळतात तसे खारे शेंगदाणे. त्यासाठी मी इथे एक जाडबुडाची कढई घेतली. आता या कढईमध्ये दीड वाटी शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे असे मोठे मोठेच घ्यायचे जरा, एकदम बारीक शेंगदाणे शक्यतो घेऊ नका. आणि याला एक एकसारखं हलवत भाजून घेऊ आपण. हे खारे शेंगदाणे बनवण्यासाठी आपल्याला कोणी भरपूर असं मीठ वापरतं त्याची गरज नाही, किंवा कोणी कुकरमध्ये शिटी घेऊन परत ते सुकवून मग कढईत असे परतून घेतात तेही करण्याची गरज नाही. अगदी झटपट दहा मिनिटात होणारे शेंगदाणे आणि खायला एकदम बाहेर विकत मिळतात, भट्टीत मिळतात तसेच लागतात. एक काही वातड होत नाही अजिबात किंवा चावायला त्रास होत नाही, एकदम मस्त कुरकुरीत होतात. तर एकसारखे हलवत आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आता इथे आपले शेंगदाणे भाजत आलेत. याला आणखी थोडा वेळ भाजू. गॅस कमीच ठेवायचा आहे शेंगदाणे भाजताना, कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे शेंगदाणे. बघू शकता आता भाजलेत आपले शेंगदाणे इथे जवळजवळ. आता याच्यामध्ये आपण एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय मी आणि त्याच्यात मीठ टाकून घेतलंय. आता मीठ विरघळून घेऊ आपण. एक चमचा मीठ घेतले आणि साधारण अर्धा कप पाणी घेतले. आता हे मिक्स करून घेऊ, मीठ विरघळून घेऊ आणि हे शेंगदाण्यावर ओतून घेऊ. आणि आता शेंगदाण्याला एकसारखं हलवत राहू. अगोदर आपले शेंगदाणे ओलसर होतात, त्याच्या टरफलांना असे चुरमटतात टरफलं, सुरकुत्या पडतात त्याच्यावर. आणि नंतर जसजसे परतत जाऊ तसतसे परत पूर्वीसारखे शेंगदाणे होतात आपले, त्याच्यावरच्या सगळ्या सुरकुत्या जातात. जसे जसे कोरडे होत जातील तसे तसे. याला एकसारखं हलवत परतून घ्यायचे.
हे करत असताना गॅस कमीच ठेवायचा आहे. बघू शकता आता कोरडे कोरडे व्हायला लागले आपले शेंगदाणे. आणखी थोड्या वेळाला असंच हलवत राहू आपण. याच्यासाठी कढई जाडबुडाचीच घ्या. कुणी कुणी कढईमध्ये भरपूर सारं असं मीठ टाकून हे शेंगदाणे असे भाजून घेतात, पण ते मीठ टाकण्याची गरज नाही किंवा कुकरमध्ये शिट्टी घेण्याची, पसारा करण्याची सुद्धा गरज नाही. एकदम कुरकुरीत असे शेंगदाणे आपले एकदम कमी साहित्यात आणि कमी पसाऱ्यात होतात आणि करायला एकदम दहा मिनिटात होतात, एकदम कमी वेळ लागतो. आता आणखीन कोरडे कोरडे होत चालले आपले शेंगदाणे. आता जसे जसे कोरडे होतील इथून पुढे तसे ते तडतड वाजतात आणि त्याच्या टरफलांना अशा चिरा पडतात किंवा च चिर चिरफळतात असे टरफलं. आता इथे वाजायला लागलेत आपले शेंगदाणे, तडतड वाजतात आणि चिरा पडतात, म्हणजे आपले शेंगदाणे आता व्हायला लागलेत एकदम कडक असे. तरी पण गॅ गॅस कमीच ठेवून आपल्याला एकसारखं हलवत राहायचं याला. अशा पद्धतीने हलवायला जवळजवळ सात आठ मिनिट लागतात आपल्याला हे शेंगदाणे पूर्ण कडक होण्यासाठी. पण सात आठ मिनिट याला हलवतच राहायचं आणि कडक होऊ द्यायचे चांगले, घाई करायची नाही, नाहीतर शेंगदाणे लूज राहतील. तुम्ही जर लवकर गॅस बंद केला तर मध्ये ओलसर राहतील आणि खायला पाहिजे तेवढे कडक होणार नाहीत. आता बघू शकता आपले शेंगदाणे बऱ्यापैकी कडक झालेत. चार पाच मिनिट झाले असतील हलवते मी. आणखी याला दोन तीन मिनिट हलवून घेऊ. मंद गॅसवर खूप छान कडक होतात आणि खूप जास्त खारटही होत नाही आणि कमी पण होत नाहीत, हे एकदम मापात होतात. बघू शकता तुम्ही चिरा पडल्यात आपल्या शेंगदाण्यांना, एकदम कुरकुरीत आवाज येतोय आपल्या शेंगदाण्याचा. आता आता आपले शेंगदाणे झालेत जवळजवळ, बघू शकता सहज साल निघते. पण आत्ता जेवढे कडक आहेत त्याच्यापेक्षा थंड झाल्यावर आणखी थोडे कडक होतील हे. आता याला थंड करून घेऊ. खूप असा कुरकुरीत कडक आवाज येतोय आपल्या शेंगदाण्यांचा. या पद्धतीने तुम्ही पण एक एक वेळ शेंगदाणे नक्की करून बघा. आणि असे हवाबंद डब्यात जर भरून ठेवले तुम्ही बरणीमध्ये तर संपेपर्यंत असेच कुरकुरीत राहतील हे शेंगदाणे. तुम्ही पण या पद्धतीने खारे शेंगदाणे एक वेळ नक्की करून बघा. अशा पद्धतीने जर शेंगदाणे केले तर बाहेरून विकत कधीच शेंगदाणे खारे शेंगदाणे तुम्ही घेणार नाही. भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी.